नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अ, कल्पना करा की तुम्ही एखाद्या रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये जेवायला गेलेला आहात. तुम्ही ऑर्डर दिलेली आहे आणि ऑर्डर देता क्षणी तुम्ही तो जो ऑर्डर घेऊन जातो त्याच्या मागे लगेच तुम्ही त्या, त्यांच्या स्वयंपाकघरात गेलेला आहात आणि, अ, म्हणजे हॉटेलच्या किचनमध्ये जाऊन तुम्ही त्या शेफच्या मागे उभे आहात आणि चेक करायला लागला की झालंय का नाही, कधी होणार आहे, नीट सगळं घालतोय का नाही, आपल्याला नक्की ते मिळणार आहे ना डिश, कुठल्या प्लेटमध्ये सर्व होणार आहे डिश, किंवा, अ, तुम्ही, अ, असा विचार करायला, अ, करायला लागाल की एवढं पुरेल ना मला, का अजून थोडं जास्त मागवायला पाहिजे होतं, का जास्तच होतंय असं वाटतंय, थोडं कमीच करायला पाहिजे होतं. असं आपण काहीही करत नाही, बरोबर आहे. रेस्टॉरंटला गेल्यावर आपण काय करतो, ऑर्डर करतो आणि छान बसतो आणि आपण ज्यांच्याबरोबर जेवायला आलेलो असतो त्यांच्याबरोबर आपल्या गप्पा गोष्टी सुरू होतात, आनंद आपण तो त्या एन्जॉय करत असतो. तर आता तुम्ही म्हणाल की हे उदाहरण इथे काय आज संबंध आहे, तर असं लक्षात घ्या की जेव्हा आपण लॉ ऑफ अट्रैक्शन वापरतो, Manifestation करायचं आहे, खूप काहीतरी इच्छा आहे मनामध्ये, स्वप्न आहे, आणि जेव्हा आपण अ, अशी युनिव्हर्सला, ब्रह्मांड, तुम्ही जे काही म्हणाल त्याला ऑर्डर दिलेली आहे, ठीक आहे, मला हे हवंय, मग काही असेल, घर हवंय, पैसा हवाय, नोकरी हवी आहे, प्रमोशन हवं आहे, अ, का-, काही जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्ही सांगितलेली, ऑर्डर दिलेली आहे. पण आपण काय होतं बऱ्याच वेळेला की आपला विश्वास कमी पडतो. म्हणजे जसं आपण ऑर्डर एकदा रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर आपण काही दहा दुसऱ्या रेस्टॉरंटचे मेनू बघत नाही तिथे बसून, किंवा हा विश्वास ठेवतो की ते जी आपण सांगितलेली आहे ती डिश येणार आहे, तिथे मागे जाऊन उभं राहायची गरज नाहीये. पण मॅनिफेस्टेशनच्या बाबतीत ना आपल्या मनात ह्या गोष्टी जात नाहीत की, अ, आपल्या ह्याच्यामध्ये त्या मॅनिफेस्टेशनबद्दल आपण बऱ्याच वेळेला ऑब्सेस होतो, म्हणजे सारखा तो विचार मनात येतो. मग अशा वेळेला let go करायची गरज असते. तर आता let go म्हणजे काय, तुम्ही म्हणाल की नाही माझी तर इच्छा आहे, मला या सगळ्या गोष्टी हव्या आहेत, मी let go कसं करणार? मग पण इथे लक्षात घ्या की let go करणं म्हणजे आपली इच्छा सोडायची नाही, आपल्याला जे हवं आहे ते हवंच आहे, त्यासाठी तर हे सगळं चाललेलं आहे. तर let go कशाचं करायचं आहे, तर let go आपल्याला करायचा आहे जी मनात भीती असते, जी नकारात्मकता असते, जी शंका असते, जे पूर्वीच्या अनुभवातनं आलेली नकारात्मकता आलेली आहे, जो अविश्वास असतो, ह्या सगळ्या गोष्टींना आपण let go करण्याची गरज असते जेव्हा आपल्याला लॉ ऑफ अट्रैक्शन जाणीवपूर्वक वापरून आपल्या गोष्टी मिळवायच्या आहेत. कारण काय होतं, बऱ्याच वेळेला लोकं टेक्निक करतात. तुम्ही अगदी, अ, कॉमेंट्समध्ये पण, अ, हे कॉमेंट अगदी नेहमी येतात की मी, अ, हे टेक्निक, म्हणजे तीन चार टेक्निकची नावं असतात की मी फाय बाय फिफ्टी फाय केलं, मग मी दुसरं व्हिज्युअलायझेशन करते, मी वॉटर टेक्निक करते, मी अजून हे केलेलं आहे तरी काही झालेलं नाही आहे, असं की मी सगळं रोज इतके टेक्निक करते वगैरे असं. तर हे लक्षात घ्या की आत्ता हे जसं हॉटेलचं उदाहरण झालं तसंच आहे ना हे, की तुम्ही एक टेक्निक केलं आणि तुमचा एवढाही विश्वास बसलेला नाही की तुम्हाला ते मिळणार आहे.
तर मग तुमचा व्हायब्रेशन तुम्हाला त्या मिळालेल्या व्हायब्रेशनमध्ये तुम्ही नाहीच आहात ना, की तुम्हाला जर का टेक्निक वाटल्यावर तुमचं सबकॉन्शियस माइंड प्रोग्राम होऊन तुम्हाला असं वाटायला पाहिजे की आता मला ते मिळणार आहे, त्याच्यावर काम करायची गरज आहे. नुसतं टेक्निकवर टेक्निक करणे हे त्याच्यावर काम करणे नाही. उलट आपलं व्हायब्रेशन जितके तुम्ही जास्त टेक्निक एकावर एक त्याच गोष्टीसाठी करत राहाल तितकं ते नकारात्मक होत जातं. कारण त्याच्यामध्ये आपण परत हा विचार करायला लागतो की माझं फाय बाय फिफ्टी फाय झालं, मग थ्री सिक्स नाईन पण करून झालं, मग मी आता रोज पाणी पिताना पण हे करते आहे, मग अजून व्हिज्युअलाइज पण करते आहे, ह्यासाठी वेळ काढते, त्यासाठी मी सारखं त्याचा विचार करते आहे, पण तरी होत नाहीये. आता हा साधा तुम्ही मी असं सांगताना सुद्धा तुमच्या लक्षात येईल की याचाच अर्थ तुमची त्या स्वप्नाबद्दलची, त्या ह्याच्याबद्दलची सकारात्मकता कमी झालेली आहे. तुम्ही विचार करताना ते स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद तुमच्यामध्ये दिसत नाही. तुमच्यामध्ये एवढे टेक्निक करून अजून झालं नाही ही नकारात्मकता येते. आणि मग काय होतं की आपण लॉ ऑफ अट्रैक्शन म्हणजे काय, की आपण जे व्हायब्रेशन पाठवतोय तेच व्हायब्रेशन आपल्याला परत येणार आहे. सो तुम्ही असं हे विचारलं की अरे आता हे टेक्निक झालं, आता कुठलं करू, अजून किती वेळ घालवायला लागणार आहे, किंवा मग असं उलटं सुरू होतं की मी मागते ते खूप गोष्ट मोठी तर नाहीये ना, किंवा मग खूप म्हणजे मला आतापर्यंत काही मिळालं नाहीये मग मी जास्तच अपेक्षा तर करत नाहीये ना, किंवा खूप छोटी तर नाहीये ना, किंवा अजून थोडंसं मागायला पाहिजे होतं असं. सो हे प्रत्येक गोष्टीबद्दल जेव्हा असे उलटसुलट विचार सुरू होतात, कारण हे सगळं दाखवतात की तुमचा विश्वास नाहीये की तुम्हाला ते मिळू शकतं, तुम्हाला ते तुमच्यात ती कुवत आहे, स्किल आहे. मग अशा वेळेला काय होतं की आपल्याला let go काय कराय कशाचं करायचं आहे, तर let go विश्वास ठेवायला पाहिजे. तो बऱ्याच वेळेला एक तर युनिव्हर्सवर विश्वास नसतो किंवा स्वतःवर विश्वास नसतो. तर युनिव्हर्सवर विश्वास ठेवण्यासाठी आता बघा चॅनलवर खूप छोटे छोटे एक्सपेरिमेंट्स केलेले आहेत आपण, की कसं माइंड प्रोग्राम होतं, रेटिक्युलर ॲक्टिव्हेशन सिस्टम, हे सगळं आपण केलेलं आहे. तो डम आणि ड्रम आणि डकचा जो प्रयोग आहे तो तो एवढ्यासाठीच आहे. आपल्याला काही ड्रम मॅनिफेस्ट करायचा नाही, डक मॅनिफेस्ट करायचा नाहीये, पण आपल्याला ते कळावं, ते कसं होतं, त्यातलं मागचं काय आहे, व्हिज्युअलायझेशन कसं होतं, हे सगळ्यातनं करून एक मजा वाटावी, आनंद वाटावा, ह्यासाठी तो एक्सपेरिमेंट आहे. पण त्यात सुद्धा कसं होतं ना, जर का तुम्ही सारखा हा विचार करायला लागला की इथे डक दिसेल का, तिथे डक दिसेल का, इथे ड्रम दिसतोय का, इथे नाही, ते व्हिज्युअलायझेशन करून तेव्हाही सोडून दिलं ना तर इतक्या अनपेक्षितरित्या लोकांना त्या सगळ्या गोष्टी दिसलेल्या आणि हे झालेल्या आहेत. ते सगळ्यांनी आणि कमेंट करून कळवल्या पण आहेत. तेच आपण मात्र काय करतो की आपल्या गोष्टीसाठी जेव्हा करतो तेव्हा व्हिज्युअलाइज झाल्यावर सुरू करतो की ह्या वाटेतनं यायला पाहिजे होतं, इतके दिवसात यायला पाहिजे होतं, अजून नाही मिळालं म्हणजे हे आता होणारच नाही. सो आपण एखादी टेक्निक केली तर ती टेक्निकवर विश्वास ठेवून, युनिव्हर्सवर विश्वास ठेवून, आपल्या त्या इच्छेवर विश्वास ठेवून की युनिव्हर्स आपल्या आपल्याला द्यायलाच बसलेला आहे, तर आपल्याला त्याच्याबद्दल आता पॉझिटिव्ह राहायचं आहे हे विसरलं जातं. ज्या अर्थी तुम्ही पाच फाय बाय फिफ्टी फाय केलं आणि मग लगेच थ्री सिक्स नाईन वर जाता, या अर्थी तुमचा फाय बाय फिफ्टी फाय तुमच्यावर काहीच परिणाम झालेला नाहीये. सो त्याच्यानंतर तुमची काय गरज आहे टेक्निक करण्यानंतरची, की तुम्ही त्याच्यामध्ये काय कृती करायची, इन्स्पायर्ड ॲक्शन तुमच्याकडनं काय घेतली जायला पाहिजे, ह्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. त्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशनमध्ये राहायला पाहिजे, त्या फ्रिक्वेन्सीमध्ये राहायला पाहिजे की ती गोष्ट आपल्या ऑलरेडी हातात आलेली आहे, त्याच्यानंतरचा जर का काय आनंदाची भावना असेल. आणि हे जर तुम्हाला शक्य होत नसेल, तुम्ही ऑब्सेस होत असाल, तर मग टेक्निक करू नका, मग तुमचं बेसिक आधी व्हायब्रेशन वाढवायचा प्रयत्न करा. कारण बऱ्याच वेळेला ना नकारात्मकता जी असते ती आधी त्याला विचार करायला लागतो, कारण नव्वद टक्के वेळ तुम्ही नकारात्मक असला आणि दहा टक्के तुम्ही कितीही टेक्निक केलं तरी सुद्धा ते टेक्निक यशस्वी होणार नाहीये. म्हणून चॅनलवर इतक्या वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ केलेले असतात. मला माहिती आहे लोक फक्त लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओ बघतात किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या टेक्निकचे व्हिडिओ बघतात, पण मग मग सक्सेस होत नाही, सक्सेस होत नाही म्हणतात. पण मग हे बाकीच्या गोष्टींवर काम करायची गरज आहे ना, माइंडसेटवर काम करायची, पैशाबद्दलची मानसिकतेसाठी एवढे व्हिडिओ केलेले आहेत, पुस्तकांचे व्हिडिओ केलेले आहेत. ती जर का तुमची नकारात्मक असेल, पैशांबद्दल तुमचं मतच नकारात्मक आहे, जुनं तुमचं प्रोग्रामिंग असेल, ते तुम्हाला पण साईड बाय साईड काढायला लागेल. नाहीतर तुम्ही उद्या म्हणलं मला एवढे पैसे हवे आहेत, एवढी समृद्धी हवी आहे, तर ती शक्य नाहीये. कारण तुमचं त्याचं इतकं बेसिक व्हायब्रेशन नकारात्मक आहे की टेक्निक्स तिथे काम नाही करणार. सो तिथे तुम्हाला ते let go करायला लागणार आहे, कुठेतरी विश्वास ठेवायला लागणार आहे. मग छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करून तो विश्वास वाढवायला लागणार आहे स्वतःचा. म्हणून मग आत्मविश्वास कमी असला तर कुठलंही टेक्निक कमी केलं केलं तरी सुद्धा ते काम करत नाही, कारण तुमचं ते मिळू शकतं, तुम्हाला एखादं यश मिळू शकतं, ह्याच्यावरच तुमचा स्वतःवर विश्वास नाहीये, तर मग कसं ते हे होईल. म्हणून मग ते इतकं आता रिसेंटली सुद्धा एक आत्मविश्वासाचा व्हिडिओ केलेला आहे, एवढे मिरर एक्सरसाइज शेअर करते. तर ह्याचं सगळ्याचं मागचं ते कारण आहे की मग तुम्ही ना खरं सांगते, तुमची सकारात्मकता वाढलेली असेल, तुम्ही पॉझिटिव्ह ह्याच्यात असाल तर तुम्हाला कुठलंही टेक्निक करायची गरज नाहीये. सो एक एकाच गोष्टीसाठी मी हे केलं, ते केलं, ते केलं, काही नाही झालं असं जेव्हा लोक म्हणतात तेव्हा हाच प्रॉब्लेम असतो की तुम्ही खूप ऑब्सेस झालाय, let go करायची गरज आहे आणि पॉझिटिव्हिटी वाढवायची गरज आहे. आता मग अजून एक गोष्ट तुम्ही सगळ्यात चांगली ह्याच्यासाठी कामाला येते ती म्हणजे एखादी Gratitude ची प्रॅक्टिस करणे. कारण काय, तुम्ही कृतज्ञ असला आहे त्या गोष्टींसाठी, यातल्या रोज वेगवेगळ्या गोष्टी शोधा, म्हणजे मग तुमचे व्हायब्रेशन आपोआपच वर राहील आणि मग तुम्ही ते दुसरे तुमच्या स्वप्नासाठी टेक्निक करायला घेतलं तर ते जास्त फायदेशीर ठरतं. कारण तुमचं Gratitude, तुम्ही ज्या गोष्टींसाठी ग्रेटफुल आहात याची लिस्ट बघून युनिव्हर्स युनिव्हर्स तुम्हाला अजूनही त्या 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 तशाच गोष्टी देतात की ज्याच्यासाठी तुम्ही ग्रेटफुल व्हाल. सो तिथे ते व्हायब्रेशन मॅच आहे. सो युनिव्हर्स तुमचं फाय फायमध्ये तुम्ही काय लिहिताय बघत नाही, तुम्ही थ्री सिक्स नाईनमध्ये काय लिहिलंय, पाण्याच्या ह्याच्यावर काय लिहिलंय ते बघत नाही. ते सगळं करून तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही जी भावनेची जी फ्रिक्वेन्सी, इमोशनची जी फ्रिक्वेन्सी आहे ती सगळ्यात महत्त्वाची आहे त्या आणि तीच राहते. कारण टेक्निक केलं जातं पण नंतर टेक्निक संपल्या संपल्या पूर्ण नकारात्मकता येते की अजून झालं नाही, अजून झालं नाही. थ्री सिक्स नाईनचे पंचेचाळीस दिवस असतील, फाय बाय फिफ्टी फायचे पाच दिवस असतील, ते टेक्निक संपल्या संपल्या किंवा त्या पाच दिवसातच मॅनिफेस्ट होणार असं अजिबात नाही आहे. हाव आणि वेन म्हणजे कधी आणि कसे हे आपल्या हातात नाही आहे, ते युनिव्हर्सच्या हातात आहे. हाच पहिला विश्वास ठेवायला लागतो की युनिव्हर्स आपल्यासाठी चांगली गोष्ट आपल्याला योग्य वेळात योग्य प्रमाणात आणून देणार आहे. सो हे आधी विश्वास बिल्ड करा, हा let go करायला शिका आधी, म्हणजे मग लवकर लवकर गोष्टी मॅनिफेस्ट होतात. सो आवडला तर व्हिडिओ लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मधले मधले व्हिडिओज तुमचे मिस होणार नाहीत, कारण हा एक प्रवास आहे. सो एका ह्याच्यानी लगेच तुम्ही काहीतरी हे करून होत नाही, हे हळूहळू आपण स्वतःवर काम करतो आहे. त्यामुळे सबस्क्राईब करा चॅनलला आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you, नमस्कार.